नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ठेवा. शेतकरी मित्रांनो, गव्हर्नमेंटच्या काही नवीन योजना असतात त्या ज्या की जे फर्स्ट प्राधान्य, फ पहिला अर्ज म्हणजे पहिलं प्राधान्य अशा त्या योजना असतात. तर जो शेतकरी पहिले अर्ज करतो त्याला पहिले प्राधान्य भेटत असतं. तर अशा ज्या योजना असतात त्या योजनांचा तुम्ही लाभ घ्यावा हीच आमची इच्छा. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहोत की नरेगा पशुपालन योजना म्हणजे जनावरांचे गोठे बांधकामासाठी सरकार लाखो रुपये देत आहे. अर्ज कसा करायचा आणि कोणत्या पद्धतीने करायचा? जर तुम्ही शेतकरी आणि पशुपालक असाल तर तुम्हाला तुमच्या प्राण्यांना ठेवण्यासाठी गाय गोठा किंवा पशुगोठ्याची योजना ही शासन राबवत आहे, तर तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता. ही एक अशी योजना आहे ज्याद्वारे तुम्ही पशुपालन आणि शेतकऱ्यांना जनावरे ठेवण्यासाठी शेड बांधण्यासाठी आर्थिक मदत दिली जाईल. परंतु ज्या योज योजनेचा लाभ त्यांचे अर्ज सादर क करावे लागतील. आम्ही तुम्हाला सांगितलं की ऑनलाईन ऑनलाईन अर्ज तुम्ही सहजपणे भरू शकता. आजच्या लेखात तुम्ही आम्ही तुम्हाला पशुपालन योजना काय आहे आणि त्याद्वारे तुम्हाला कशी मदत मिळू शकते, याशिवाय तुम्ही अर्ज सादर कशू करू शकता आणि त्याची पात्रता काय असणार आहे याची टोटल डिटेल या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अनुक्रमणिका बघा, नरेगा पशु गोठा योजना आणि नरेगा पशु गोठा योजनेचे उद्दिष्ट काय आहे आणि गोठ्यासाठी किती मदत रक्कम मिळते आणि पशु गोट गोठा योजनेसाठी पात्रता काय असेल. तर नरेगा पशु गोठा योजना ही एक अशी योजना आहे ज्याद्वारे सरकार शेतकरी पशुधन पालकांना जनावरांसाठी गोठा बांधण्यासाठी आर्थिक मदत करते. अशा प्रकारे योजनेचा लाभ घेण्याचे अर्ज सादर करणे आवश्यक आहे. आमचे सरकार पशुपालनात संबंधित व्यवसायाला प्रोत्साहन देऊ इच्छिते आणि म्हणून पशुपालकांना किंवा शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली जाते. आम्ही तुम्हाला कळू इच्छिते की सरकारकडून दिली जाणारी आर्थिक मदत ही चांगलीच राहील. केंद्र सरकार नरेगा पशु गोठा योजना केंद्र सरकारने देशात पशुपालन व्यवसाय बांध वाढवण्याच्या उद्देशाने पशुपालन योजना सुरू केली आहे. प्रत्यक्षात ग्रामीण भागात राहण्या राहणाऱ्या पशुपालकांना, शेतकऱ्यांना याचे उत्पन्न वाढवण्याची आर्थिक समदृष्ट्या ही एक चांगली संधी आहे. नरेगा गोठ्यासाठी मदत रक्कम, तर या योजनेद्वारे सरकारकडून देण्यात येणाऱ्या मदतीची रक्कम तुमच्या असलेल्या अकाउंटला पडेल. तर ही रक्कम असणार आहे पंच्याहत्तर हजार ते ऐंशी हजारपर्यंत आर्थिक मदत ही दिली जाईल. जर तुमच्याकडे तीन जनावरे असतील तर तर ही रक्कम वाढवू शकते. जर तुमच्याकडे चार जनावरे असेल तर तुम्हाला एक लाख सहा हजाराचं अनुदान हे दिलं जाईल आणि जर तुमच्याकडे सहापेक्षा जास्त जनावरे असतील तर तुम्हाला एक लाख सोळा हजाराचं अनुदान हे दिलं जाईल. तर ते अनुदान डिपेंड करते की तुमच्याजवळ किती जनावरं आहेत त्याच्यावर ही रक्कम ठरत असते आणि त्यानुसार गव्हर्नमेंट आपल्याला रक्कम ही आपल्या गाय गोठा बांधण्यासाठी गव्हर्नमेंट आपल्या अकाउंटमध्ये रक्कम ही देत असते. तर तुम्ही फॉर्म भरताना तसं फॉर्म भरायचं की तुमच्याकडे किती जनावर जनावरे आहेत. तर नरेगा पशु गोठा योजनेसाठी पात्रता काय असणार आहे? तर यासाठी पात्रता आहे भारतातील ग्रामीण नागरिक पशुपालन योजनेसाठी अर्ज सादर करू शकता. तुम्ही भारतीय नागरिक असले पाहिजे आणि या योजनेअंतर्गत शेतकरी पशुपालक असलेले लोकच अर्ज करू शकता. तुमच्याकडे गुरं पाहिजे तर तुम्ही अर्ज करू शकता आणि अर्जाची योजनेअंतर्गत नोंदणी सक्तीची असणे आवश्यक आहे. तुम्हाला नोंदणी करावी लागेल आणि पशु गोठा योजनेअंतर्गत अर्ज करण्यास सादर करण्याची दारिद्र्य कली असणे आवश्यक आहे. तुमच्याकडे दारिद्र्य कार्ड असणे आवश्यक आहे आणि तुमच्याकडे तीन जनावरे असणे हे सुद्धा आवश्यक आहे.
तर नरेगा गोठ्यासाठी अर्ज कसा करावा? तर जर देशातील कोणत्याही शेतकरी किंवा पशुपालकाचा गोठा योजनेअंतर्गत अर्ज सादर करायचा असेल तर त्याला खालील पद्धतीचा अवलंब करावा लागेल. पशु गोठा योजनेसाठी अर्ज सादर करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या जवळच्या नरेगा कार्यालयात जावे लागेल. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही तुमच्या जवळच्या ग्रामपंचायत किंवा जिल्हा विकास अधिकाऱ्याकडे देखील जाऊ शकता. तुम्ही ग्राम अधिकाऱ्याकडे देखील अर्ज सादर करू शकता. संबंधित अधिकाऱ्यापर्यंत पोहोचल्यानंतर तुम्हाला पशु गोठ्याच्या योजनेचे अर्ज घ्यावा लागेल. आता तुम्हाला अर्ज पूर्णपणे भरावा लागेल. त्यानंतर तुम्हाला सर्व कागदपत्रे त्यात जोडावी लागतील. त्यानंतर तुम्हाला नियुक्त केलेल्या कार्यालयात जाऊन त्यात कागदपत्रे त्यात जोडावी लागतील. त्यानंतर तुम्हाला नियुक्त केलेल्या कार्यालयात जाऊन तुमचा अर्ज हा सबमिट करावा लागेल. तुम्हाला तुमच्या अर्जाची ही पोस्ट पावती मिळेल, त्याच्यावर तुमचा टोकन नंबर हा असेल. आता तुमचा अर्ज पडत पडताळणी होईल, त्यानंतर तुम्हाला योजनेचा लाभ हा भेटेल.